आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानाच्या वतीने शिक्षणाचे मशिया, स्त्री शिक्षणाला प्रथम स्थान देणारे, स्त्रियांचे कैवारी, गोरगरीब जनतेचे उद्धारकर्ते, शेतकऱ्याचा असूड अशा पुस्तकातून शेतकरी कष्टकरी जाती निर्मूलनाच्या व्यथा मांडणारे थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची बहुजन विकास अभियानच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. महात्मा फुलेंनी अख्खा आयुष्य संकटाशी लढून स्त्रियांना शिक्षण देण्यासाठी अग्रेसर राहिले. पहिले शिक्षका फातेमा सारख्या महिलांना शिक्षणाच्या शिक्षणाच्या प्रवाहात आणून मोलाचा सन्मान देण्याचे काम महात्मा फुलेंनी केलं. पुण्यामध्ये जातीवादी लोक महात्मा फुलेंच्या शाळेंना विरोध करत असताना वस्ताद लहुजी साळवे यांनी त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले यांचे पाठीराखा होऊन साथ दिली. अशा बातम्याला आज आम्ही कोटी कोटी प्रणाम करतात, असे अभियान प्रमुख म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिक पवार, रवी डोंगरे, गोरख वाघमारे, शेख जावेद, रशीद सय्यद, नितीन गाजरे, उमाकांत वादळे, राजकुमार कारभारी, तातेराव पाटील, गोविंद प्रजापती, नारायण प्रजापती, शिवकांत मेत्रे, शेख सरवर, गंगाधर शेवाळे, बब्रुवान वाघमारे आदींची उपस्थिती होती.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व जातीपंथाच्या वतीने, कामगार आघाडीच्या वतीने, सर्वांच्या वतीने आज शिक्षणाच्या महर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत आणि जयंती सर्वांच्या वतीने साजरी केली आहे. महात्मा फुलेने शिक्षणाचा पाया या ठिकाणी रचण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. स्त्री शिक्षणाला महत्व देण्याचं काम महात्मा फुलेपासून सुरुवात झालं आहे. तर महात्मा ज्योतिबा फुले असते तर स्त्रिया शिकल्या असतेच त्या. महात्मा ज्योतिबा फुलेने जातीवाद विरोधा विरोधात, जात पात पंथ याच्या विरोधामध्ये आवाज उठण्याचं काम त्यावेळेस केलं आहे. महात्मा फुलेने शाळा का शिकवल्या म्हणून त्यांच्या वडिलांनी त्यांना घरातून बाहेर काढलं. मात्र महात्मा फुले त्यांना न जुमानता शाळा शिकून ही घराच्या बाहेर पडणार म्हणून सावित्रीबाई सोबत घेऊन महात्मा ज्योतिबा फुले त्यावेळेस घराच्या बाहेर निघाले. असा संघर्ष महात्मा ज्योतिबा फुलेचा आहे. म्हणूनच त्यांनी फातिमा सारख्या प्राध्यापकाला तयार केलं, शिक्षिका तयार केलं. पहिली शिक्षिका फातिमा तयार करण्याचे काम जर कोणाचं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं आहे. त्यावेळेला अत्यंत वेगळी बिकट परिस्थिती होती. शिक्षण घेणे सर्वात जमत नव्हतं. काही विशिष्ट लोक त्याला विरोध करत होते. मात्र लहुजी वस्ताद साळवे यांनी महात्मा ज्योतिबा फुले साथ दिली. पुण्यामध्ये शाळा चालत असताना तुमच्या केसाला धक्का लागला तर मी आहे असे लहुजी वस्ताद साळवे त्या ठिकाणी सांगितलं सांगितले आणि महात्मा ज्योतिबा फुले म्हणे शिक्षणाचा खरा पाया रचला. आणि म्हणून आज सर्वजण आज महिला चूल आणि मूल न पाहता आज शिक्षण शिक्षणात आज चंद्रयानामध्ये महिला जात आहेत महात्मा फुलेच्या उपकाराने. आणि ते उपकार आपण सर्वांनी विसरू नये, पण त्याचे पावन समजतात कोटी कोटी प्रणाम करावा म्हणून त्यांच्या जयंती दिनी सर्व जमलो. जय हिंद, जय भीम, महात्मा फुले महाराज की जय.